नमस्कार, निखिल कॉर्नर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार नुकसान भरपाईचे तेरा हजार रुपये. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून ही नवीन अपडेट पाहणार. चला सुरू करूया. शेतकरी नुकसान भरपाई योजना शेतकऱ्यांना अलीकडे आर्थिक मदत. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीसाठी भरपाई देण्याचे जाहीर केले. चक्रीवादळ, मुसळधार पाऊस आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे सातत्याने शेतकऱ्याचे पीक नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांचा आर्थिक भार वाढत चालला आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांच्या अर्थसहाय्य योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केले आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी भरपाई वाटप. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत आलेल्या अवकाळी पावसामुळे कृषी पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपत्ती प्रतिसाद निधीतून जवळपास पन्नास कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. वाढवलेली मदत. दोन हजार तेवीस मध्ये सरकारने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या वापराद्वारे शेतकऱ्याचा दोन हेक्टरचा शेतजमिनीचा विस्तार करून आता तीन हेक्टरपर्यंत शेत पिकाचे नुकसान भरून द्यावे असे ठरवले आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक सुविधा मिळणार आहे. जिल्हानिहाय यादी. या लाभार्थींची जिल्हानिहाय यादी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आली होती. या यादीत शेतकऱ्यांचे नाव आणि पत्ता देखील देण्यात आले आहे. देशभरातील पन्नास लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल असे सरकारने जाहीर केले आहे. या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेचा शेतकऱ्यांनी काटेकोरपणे वापर करावा असे सरकारने सूचित केले आहे. शेतकऱ्यांची मदत वेळेत मिळावी म्हणून सरकारने या उपाययोजना केल्या आहे. एका टप्प्यात सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही याची जाणीव सरकारला असल्यामुळे त्यांनी अधिक उपाययोजना केल्या आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट भरपाई स्थानांतरित करण्यासाठी सरकारने सरळ प्रक्रिया स्वीकारली आहे. भरपाईची रक्कम जलद वेळेत मिळावी म्हणून येणाऱ्या पुढील आठवड्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात येईल. सरकारने दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळाच्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लहान आणि मध्यम उत्पन्नाच्या शेतकऱ्यांना अधिक मदत मिळेल. तर अशा प्रकारे शेतकरी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.